शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेल्या नागरिकांच्या तात्काळ तक्रारी शेवगाव police स्टेशननं दाखल कराव्यात व आरोपींना अटक करावी या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी शेवगावचे police उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांना निवेदन दिलंय. शेवगाव पाथर्डी तालुक्यातील गोरगरीब कुटुंब, शेतकरी, शिक्षक, महिला यांची शेअर मार्केटच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करून अटक करा, अन्यथा 7 ऑगस्ट रोजी शेवगाव police स्टेशनवर भव्य मोर्चा काढून आंदोलन करणार असल्याचं प्राध्यापक किसन चव्हाण यांनी म्हटलंय.
शेवगाव पाथर्डी नेवासा तालुक्यामध्ये गेल्या एक 2-3 वर्षापासून शेअर मार्केट ट्रेडिंगची एक संकल्पना याच भागातल्या काही लोकांनी पुढे आणली आणि त्यामध्ये गावोगावच्या शेतकरी असतील, सर्वसामान्य कष्टकरी महिला, काही व्यावसायिक आहेत, अशांना 15-20% परतावा देण्याचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची फसवणूक झालेली आहे. या तीनही तालुक्यांमध्ये किमान काही कोटी रुपयांची ही फसवणूक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी लोकांना आमिष दाखवलं, काही लोकांना थोडाफार परतावा दिला असेल, परंतु अलीकडच्या काही एक 2-3 महिन्याच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली, असे जे काही हे मार्केट कंपनी चालवणारे लोक होते त्यांनी या भागातनं ह्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक करून त्यांना गंडा घालून पळून गेलेले आहेत. सैरभैर झालेले आहेत लोक, कोणी जमिनी विकल्या, कोणी दागिने गहाण ठेवले, कोणी बचत गटाच्या माध्यमातून कर्ज घेऊन इकडे गुंतवणूक केलेली आहे, अनेकांनी जनावरं, दुभती जनावरं विकली आणि इकडं गुंतवणूक केलेली आहे. आता जवळपास असलेला जो पैसा होता तो सगळा पैसा या सर्वसामान्य शेतकरी लोकांनी, महिलांनी या शेअर मार्केटिंग कंपनीमध्ये गुंतवल्यामुळं आता परत मिळणार नाही, ते लोक निघून गेलेत. त्याच्यामुळे ही सगळेच लोक अत्यंत मेटाकुटीला आलेले आहेत, त्यांचं आयुष्यच जवळपास उद्ध्वस्त झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये जेव्हा हे सगळे लोक आपली फसवणूक झाली लक्षात आल्यानंतर police स्टेशनला, शेवगाव police स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेली, तेव्हा तिथली फिर्याद घेतली जात नाही. सुरुवातीच्या काळामध्ये तर या शेवगाव police स्टेशनच्या police निरीक्षकांनी मोठा बोर्ड लावला होता की शेअर मार्केटिंगमध्ये ज्यांची फसवणूक झाली त्यांनी आमच्याकडे यायचंच नाही, म्हणजे बेकायदेशीर आहे. असं कोणतंही police स्टेशन बोर्ड लावू शकत नाही, कारण लोकांचं रक्षण करण्यासाठी, लोकांची फसवणूक होत असेल तर त्यांना न्याय देण्यासाठी police स्टेशन असतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये आम्हीच लोकांनी थोडाफार उठाव केला. या विभागाचे उपविभागीय police अधिकारी सुनील पाटील साहेब यांना सांगून काहीच्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले त्यांना अटक होत नाही आहे. ते राजरोसपणे ऑनलाईन येतात, लोकांना धमक्या देतात, आमच्यावरती जर गुन्हे दाखल केले, फिर्याद दाखल केले, उद्ध्वस्त करून टाकू, मारून टाकू, कसे राहतात, तुमच्या कुटुंबाची वाहतात करू. आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य जी माणसं आहेत ते कोणी धाडस करत नाही पुढे यायला. त्याच्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांची फसवणूक झाली असे काही लोक गावोगावचे आज उपविभागीय police अधिकारी सुनील पाटील साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांच्यावर अटक झाली त्यांना तात्काळ अटक, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे.
त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावरती प्रॉपर्ट्या नावावर केल्या आहेत त्यांना सहआरोपी केले पाहिजे. त्यांना ज्यांनी ज्यांनी जे कोणी मदत करतात बाहेर पोचण्यामध्ये, पळून जाण्यामध्ये, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. आणि असे जे काही 50-50 लोक या भागातले की ज्यांनी इथली अर्थव्यवस्था कोलमडून टाकली, सर्वसामान्य लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त केले, अशा नराधमांना पोलिसांनी तात्काळ अटक केली पाहिजे. तो ऑनलाईन येतात, धमकी देतात आणि police म्हणतात की नाही, सापडत नाही. एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली असताना जर तो ऑनलाईन येऊन जर धमक्या देत असेल तर त्याला अटक केली पाहिजे. परंतु शेवगाव police स्टेशनचे police निरीक्षक आणि तिथले काही police यांची आणि हे सगळे जे काही शेअर मार्केटिंग चालक आहेत, यांची मिलीभगत आहेत आणि म्हणून ते त्यांना अटक करत नाही, अशा पद्धतीची चर्चा देखील आहे. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली हजारो लोक आहेत, हजारो कुटुंब आहेत, त्यांना आम्ही आवाहन करतो की घाबरून जाऊ नका. आपला कष्टाचा मेहनतीचा पैसा आपण गुंतवलेला आहे, त्याच्यामुळे समोर या, धाडसानं पुढे या फिर्याद देण्यासाठी. तुम्ही जर फिर्याद दिली नाही आणि त्यांच्या गोड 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 बोलण्याला जर तुम्ही बळी पडला तर तुम्हाला रुपये मिळणार नाही. काही लोकांनी आता गुन्हे दाखल केलेले आहेत. आम्ही आणखी लोकांना आवाहन करतो की येत्या 7 तारखेला बुधवारी आम्ही शेवगाव police स्टेशनवरती मोर्चा काढणार आहोत, निवेदन देणार आहोत. ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली आहे त्या सगळ्या लोकांनी police स्टेशनवरती यायचं आहे, आपली तक्रार अर्ज द्यायचा आहे, चेक दिला असेल तर त्याची झेरॉक्स जोडायची आहे. समोर या, आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, बाकीचे सगळे सामाजिक कार्यकर्ते या सगळ्या फसवणूक झालेल्या लोकांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहोत, इथून पुढे राहणार आहोत. तुमच्या केसालाही धक्का लागणार आहे आणि जे कोणी धम देतात त्यांची मजल कुठपर्यंत हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी जनतेनं ज्यांची फसवणूक झाली त्यांनी देखील समोर आलं पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान ज्यांची फसवणूक झाली त्यांना मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
सर, सुसाईडसुद्धा घटना वाढायला लागलेल्या आहेत शहर तालुक्यामध्ये.
असं आहे की जी काय जवळपास कष्टानं मिळवलेली पुंजी होती तीच पुंजी यांच्याकडे गुंतवणूक केली. मुलींचे लग्न आहेत, मुलांचे शिक्षण आहेत, त्याच्यासाठी बाबा आता दुप्पट रक्कम मिळणार आहे, त्याच्यात मी माझ्या मुलीचं लग्न करणार आहे, मी माझ्या मुलांचं शिक्षण करणार आहे. आणि कष्टातनं मिळवलेली पुंजी ज्यांच्याकडे गुंतवणूक केली आणि तेच पळून गेले. लोकांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आतापर्यंत एक 2-3 जणांनी आत्महत्या केल्या. भविष्यकाळामध्ये जर त्यांना अटक केली नाही तर अनेक शेकड्यांमध्ये आत्महत्या या भागामध्ये पाहायला मिळतील आपल्याला. म्हणून मी आवाहन करतो लोकांना की हा मार्ग नाही आत्महत्या करण्याचा, आपल्याला लढावं लागणार आहे आणि या नराधमांना अटक करण्यासाठी police प्रशासनावरती सामूहिकरित्या आपल्याला या ठिकाणी दबाव टाकावा लागणार आहे. त्यामुळं 7 तारखेला 7 ऑगस्टला होणारा जो मोर्चा आहे police स्टेशनवरती, त्या मोर्चासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, धाडस करा, पुढे या, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
कशा आशयाची निवेदनं त्यांनी शेवगाव police उपविभागीय अधिकारी पाटील यांना दिले. त्यांच्याबरोबर शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेले नागरिकही यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.